हॅलो, नमस्कार. नमस्कार सर्वांना. तुम्हाला गावाकडलं आपलं वातावरण दाखवतो, खूप सुंदर आहे. हे आमच्या घरचे माणसं हे सगळे, ते संध्याकाळी स्वयंपाकाला काय करायचं म्हणतात बघा आता, त्यांचं ऐकू.
निकिता काय करते ग?
काय? मला परीक्षेला पैसे दे.
बरं आहे बरं आहे. संध्याकाळचं बघा, संध्याकाळचं बघा स्वयंपाक पाणी.
शंभर रुपये दे.
शंभर रुपये दे ना का, दे ना का होत पण भाकरी रस स्वयंपाकाला.
उद्या उद्या दे.
तिकडं तुतार कर, तिकडं
उद्या दे मला.
घ्यायचं बा स्वयंपाकाला लागायचं. आणूस का काय करते तू?
काय नाही, भाजी करायला लावाय.
बा भाजी कर, चल हो चालते भाजी करायला. ती क करड बांधायची, शेळ्या दा दुधू काढायचं.
मी बांधते, दे इकडे तिला.
हा धर घे.
ठीक आहे.
चाळा कवा सुटली कवा नाही, काम धंदा काय?
हाय हाय, इकडे बघ.
अग बाया चूल पेटवायची आणि स्वयंपाकाला चपात्याला कणिक मळा आणूस का?
हाय. हा,
चल चल कणिक मळा, कणिक मळा, चपात्या पळपूट बेलनं धुवा आणि चपात्या कर गाय तू निकिता.
ती करीन की चपात्या.
नाही, मी चपात्या करते, ती कालवण करते.
बर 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 कणिक मळ, कणिक मळ, कणिक मळ, चपात्याला कणिक मळा बरं.
चल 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 चल. हाय.
भाजी काय करता आता? फुलवारी करता फुलवर का कोबी मटकी करायची का?
मट- मटकी. हा,
बर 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 का चिकन बनवता?
आणली का?
<laughs> मटकी मटकी.
हॅलो, बाय. चल.